आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता जालना जिल्ह्यातील भोकरदन या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पार पडला आहे या कार्यक्रमाचे नियोजन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आमदार संतोष पाटील दानवे यांनी केले होते या कार्यक्रमात परिसरातील हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणींनी उपस्थिती लावत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना राखी बांधत रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला यावेळी बोलताना त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना एक आश्वासन सुद्धा दिले आहे लवकरच माझ्या लाडक्या बहिणींची एकवीसशे रुपये मानधन सुरू होणार असून तर लाडक्या भावांना सुद्धा यानंतर पाच वर्षे जोपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत शेतीतील विद्युत मोटारीचे वीज बिल येणार नाही ते पूर्णतः माफ आहे ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे आपण जे अमदान देतो रक्षा बंधनाची वाढ देतो हे वाढी मिच आहे तर पुढच्या काळात आपलं सरकार हे एकवीसशे रुपये करणार आहे आपल्या लाडक्या भावांना काय भेट आहे तर आपल्या लाडक्या भावांना पुढच्या काळामध्ये जे पंचेचाळीस लाख शेतकरी आहे त्या शेतीमध्ये पंप आहेत त्या विजेच्या पंपांना पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही हे आपल्या लाडक्या भावांना ठिकाणी आज ही आहे आपल्या दीपावळीची या ठिकाणी भेट आहे आपण ठरवलं आहे आपल्या सरकारने ज्या व्यक्तीला गरीब माणसाला कर्ज माफ करण्याची खरी गरज आहे त्याचं सर्वेक्षण आपल्या सरकारने सुरू केलं आहे आपल्या सर्वेक्षण सरकारने काही समिती तयार के केली फार्म हाऊस बांधणार कर्ज घेत घर बांधणं कर्ज येत त्याला कर्ज माफ होणार नाही पण ज्या गरीब बांधवांना जरी कर्जाची गरज आहे त्याला सरसकट कर्जमाफ झाला पाहिजे या भूमिकेमध्ये सरकार आहे आणि आता तर काल मी माननीय संतोष बाबू आणि मी आम्ही बैठक घेतली कलेक्टर कडे गायरान जमिनीचा निर्णय करून दिला आता जेवढ्या गायरान जमिनी आहे ज्याच्यावर सरकारी जागेवर अतिक्रमण आहे गायरान अतिक्रमण आहे ती अतिक्रमण जागा सर्व जागा कलेक्टर ग्रामपंचायतला देऊन ग्रामपंचायत ग्रामपंचायत बाकी देणार आहोत आणि सर्वात महत्वाचा आम्ही माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली पांघन रस्ते बांधकाम करण्याकरता आमदारच्या अध्यक्ष करणार आहोत आणि ही समिती पुढच्या पाच वर्षामध्ये या मतदार संघातले महाराष्ट्राचे संपूर्ण पाहणार नसते मोजमाप करणे बारा फुटाचा कमीत कमी मॅक्झिमम एक जे आपला नकाशा दाखवला आहे सिंगल डॉटेड डबल डॉटेड बारा फुट जो मामलेदार कोर्टाचे दोन्ही बाजूला झाड लावून कारण झाडाने बॉटरी फिक्स करणार आहोत दगडाची बॉटरी फिक्स नाही करणार दगड तोड करतात लोक झाड तोड पोलीस केस होते आणि म्हणून झाडाने बॉटरी फिक्स करा करायची आणि आमदार त्या अध्यक्ष आणि समिती तयार करून या महाराष्ट्रातले सर्व बांधवातले शेतकऱ्यांना शेतात जायचा रस्ता पक्का झाला पाहिजे ही महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे शेतकऱ्यांचा शेतात रस्ता पक्का आणला पाहिजे शेतकऱ्यांच्या शेतात भारतात बिघडतली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असलं पाहिजे शेतकऱ्याचा बोडगा कुणाला नोकरी मागत जाणार नाही आणि म्हणून रावसाहेब या ठिकाणी केली जे भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आज दिली आहे मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून सांगतो देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार आपलं सरकार पारदर्शीपणे गतिमानपणे आणि लोकाभिमुख काम केल्याशिवाय राहणार नाही जे मेहनत तुम्ही रावसाहेब दानवे पाटील साहेबांना थोड्या मताना आपण कमजोर पडलो थोड्या मताने पण काही काळजी करायची गरज नाही रावसाहेब आज परवाजे खासदार होते परवाजे मंत्री होते त्यापेक्षाही केंद्रात आपल्याला

त्या मानवी संतोष पाटील दानवेच्या नेतृत्वा आपण पुढे नेऊ आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की संतोष पाटील दानवे महाराष्ट्रात कुठं मागे राहणार नाही आणि समोरच जाईल जेवढी काळजी महाराष्ट्र भारतीय जनता आहे जे जे पार्टीमध्ये आज झाले रक्षाबंधना दिवशी आमच्या ताई आल्या आपण विश्वास करा की रावसाहेब दानवेजी संतोष दानवेजी आपल्या लाडक्या भावासारखे आपल्या सर्वांना सांभाळतील आणि आपण ज्या आले न्यायालयासाठी अपेक्षित आहे ती अपेक्षा पूर्ण करतो धन्यवाद